पुण्याजवळच्या पौडमध्ये नागेश्वर मंदिरात अन्नपूर्णा देवीची विटंबना झाली. मुळशी तालुक्यामध्ये आता याच घटनेच्या नंतर तीव्र संताप व्यक्त होतोय आणि आज बंदची हाक देण्यात आली आहे. एकोणीस वर्षांच्या चांद शेख आणि त्याचे वडील नौशाद शेख या दोघा जणांना पोलिसांनी अटक केली. दोन मे या दिवशी दुपारी मंदिरामध्ये मूर्तीची विटंबना करण्यात आलेली होती. हिंदुत्ववादी संघटना आणि व्यापारी आक्रमक झाले आणि आज मुळशी बंदची हाक देण्यात आली आहे. मंदार गोंजारी आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देतात. मंदार,
पौडमध्ये झालेल्या या घटनेचा संपूर्ण पुण्यामध्ये निषेध करण्यात येतोय. किंबहुना आपण पाहतो आहोत की अनेक ठिकाणी याबद्दल प्रतिक्रिया उमटत आहेत आणि त्यामुळं मुळशी तालुका बंद ठेवण्याची घोषणा आज करण्यात आली आहे. सकाळची वेळ आहे, मात्र तरीही आपण जर पाहिलं तर मी आता भुगावमध्ये आहे, मुळशी तालुक्यातील एक मोठं गाव. आपल्याला या ठिकाणी दुकानं आणि इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या बंद असल्याचं दिसतंय. काही ग्रामस्थ आहेत ज्यांच्याशी आपण या ठिकाणी बोलूयात. झालेली घटना जी आहे ती त्याचा निषेधच होतोय, चीड आणणारी.
अतिशय वाईट अशी घटना झालेली आहे पौड या ठिकाणी. परंतु दोन्ही समाजातील जी मंडळी आहेत ती समजदार आहेत. त्यातली काही मंडळी एखाद्या आंब्याची आडी असते, त्यातली दोन आंबे खराब झाले म्हणून संपूर्ण समाज वाईट ठरत नाही. तर माझं असं दोन्ही समाजाला नम्र आव्हान आहे की शांत राहून या ठिकाणी घटनेचा निषेध नोंदवला पाहिजे आणि पोलिसांनी योग्य ती त्या व्यक्तीवरती कारवाई केली पाहिजे.
पोलिसांकडून कारवाईची मागणी होतीये, पोलिसांनी खरं तर अटकही केली आहे दोघांना.
त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, हीच आमच्या मुळशी तालुक्यातील नागरिक म्हणून आमची विनंती राहील. कारण की आमचा मुळशी तालुका हा सांप्रदायिक आणि लाल मातीशी निगडीत असणारा हा तालुका आहे आणि ही जी काल गोष्ट पौडमध्ये या ठिकाणी घडलेली ही अतिशय संतापजनक गोष्ट आहे. आमच्या पौडमधील नागेश्वर महादेव मंदिरामध्ये त्यांनी जी मूर्तीची विटंबना केलेली ही अतिशय चुकीची गोष्ट आहे आणि हे योग्य नाहीये हे झालेलं तालुक्यामध्ये. हे पहिल्यांदाच घटना घडतीत आमच्या तालुक्यामध्ये.
काका, हे चीड आणणार आहे हे सगळं जे आहे
नाही मला
हे सगळं घडल्यानंतर म्हणजे जो आज ज्या या ठिकाणी सगळा मुळशी तालुका बंद दिसतोय, तर काय प्रतिसाद तुम्ही पाहता?
झालेली ही घटना अतिशय ना नालायक प्रती प्रवृत्तीची माणसं आहे ती. तर त्या घटनेची जी आम्ही मुळशी ग्रामस्थांनी जो निर्णय केला आहे तो आज दिवसभर बंद राहणार आहे आणि पोलिसांनी त्यांच्यावर कठोर कठोर कारवाई करावी हीच आम्ही आमची विनंती आहे. आणि प्रथम आपले ABP माझाचे.
तर आपण पाहतो आहोत संपूर्ण मुळशी तालुक्यामध्ये आज त्या घटनेच्या निषेधार्थ कडकडीत बंद पाळण्यात आलाय. पोलिसांनी दोघांना अटक केली आहे, त्यांच्यावरती कडक कारवाईची मागणी होती आहे.
अगदी मंदार, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहिती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.